नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला छोले आणि बटाट्याची मिक्स भाजी दाखवत आहे. जे आपण हॉटेलमध्ये खातो त्याप्रमाणेच मी हॉटेल स्टाईलच तुम्हाला भाजी ही दाखवणार आहे. तर रेसिपीकडे वळूया. हे जे छोले आहेत हे मी रात्रीच भिजू घातलेले होते, त्यामुळे छान भिजून गेलेले आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. मी एक बटाटा घेतलेला आहे. ही मी 2 जणांसाठी भाजी बनवत आहे. पाणी टाकून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं नावाला आपल्याला मीठ यात टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि याच्या आपल्याला 3 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे. आपले हरभरे छान आहे बघा, 3 शिट्ट्यात छान शिजून गेलेले आहेत. आता आपण हा बटाटा काढून घेऊया, बटाटा पण सोलून घेऊया. ग्रेव्हीसाठी मी इथं 3 टमाटे घेतलेले आहे आणि एक कच्चा टमाटा घेतलेला आहे थोडासा, म्हणजे एकदम भाजी गोडसर लागायला नको त्यामुळे मी एक कच्चा टमाटा घेतलेला आहे आणि 3 टमाटे मी लाल घेतलेले आहे. इथं मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. जर छोटे असतील मीडियम तर 2 घ्यायचे. आणि हे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 7 ते 8 आणि अद्रक घेतलेला आहे आणि कोथिंबीर पण वापरायची आहे याच्यात. कोथिंबीरने खूप टेस्ट येते भाजीला, त्यामुळे कोथिंबीरचा पण आपल्याला वापर करायचा आहे. आणि मिक्सरमधून मी वाटून घेते. हे बघा, ग्रेव्ही छान झालेली आहे आपली वाटून. अगदी बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. गॅसवर मी कढाई ठेवून घेतलेली आहे आणि त्यात मी 2 पळ्या तेल ओतून घेत आहे. मी थोडेसे खडे मसाले घेतलेला आहे, एक तेजपान घेतलेला आहे, 4 काळी मिरी घेतलेली आहे, 3 लवंगा घेतलेला आहे आणि अगदी थोडंसं दालचिनीचं तुकडं घेतलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे आपलं. आता त्यात जिरं मोहरी टाकून घेते 1 चमचा. खडे मसाले पण यात टाकून द्यायचे आहे. आता खडे मसाले थोडेसे छान झाले का आपल्याला ही जी पेस्ट केलेली होती आपण ही यात टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही छान आपल्याला तेलात छान होऊ द्यायची आहे आपल्याला. आता ही भाजी खूप छान खाण्यासाठी खूप छान लागते, पुरीबरोबर बी खूप छान लागते, त्याच्यामुळे तुम्ही याच्यावर पुरी खाल्ली तर खूप छान लागणार आहे. मी हा लाल मसाला 1 चमचा घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, हा घरचा काळा मसाला मी अर्धा चमचा घेतलेला आहे आणि हा 1 चमचा मी हा गरम मसाला घेतलेला आहे. आता हे आपल्याला हे मसाले टाकून घ्यायचे आहे ग्रेव्हीमध्ये आणि व्यवस्थित होऊ द्यायची अजून ग्रेव्ही. ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे, आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता हा जो बटाटा घेतला होता मी तो यात टाकून घेते. आणि जर तुम्हाला खूप घट्ट अशी पाहिजे असेल, क्वांटिटी जास्त बनवायची असली भाजीची, तर आपण बटाटा ना क्रश करून यात टाकायचा आहे आपल्याला. तर मी 2 जणांसाठीच बनवत आहे, त्यामुळे मी काही चुरून टाकलेला नाही बटाटा. आणि मी हे हरभरे पण यात टाकून घेत आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेत आहे.
बघा, मी अजून एक ग्लास पाणी घेतलेलं आहे टाकून. जास्त मी पातळ पण जास्त घट्ट पण केलेली नाही आहे ही भाजी आणि जेव्हा उकळेल ती अजून घट्ट होणार आहे. आणि वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. बघू शकता याप्रमाणे ठेवलेली आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. आता आपल्याला ही छान मंद आचेवर आपल्याला 10 मिनटं भाजी छान उकळू द्यायची आहे. 10 मिनटं झालेली आहे आपल्या भाजीला. अगदी भाजी छान उकळून गेलेली आहे. खूप छान असा सुगंध सुटलेला आहे भाजीचा. तर आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे. तर आपली हॉटेल स्टाईल आपली एकदम झणझणीत अशी हरभरा आणि बटाट्याच्या भाजीची रेसिपी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. मी थोडी युनिक पद्धतीने दाखवायचे प्रयत्न केलेले आहे तुम्हाला, तर नक्की ट्राय करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.